उमेदवारी काँग्रेसला मिळाली पाहिजे अन्यथा वेगळा विचार: गोपाळराव पाटील. पाटणे फाटा येथे काँग्रेस कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा. चंदगड विधानसभा मतदारसंघ हा सातत्यानं काँग्रेसचा बालेकिल्ला ठरलेला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत याची प्रचिती आलेली असून मतदारसंघात काँग्रेसची निर्विवाद ताकद वाढलेली आहे. त्यामुळे चंदगड विधानसभेची उमेदवारी काँग्रेसला नैसर्गिकरित्या मिळणं आवश्यक असून त्यासाठी पक्ष नेतृत्वाकडे पोटतिडकीनं पाठपुरावा करण्याचा निर्धार काँग्रेसच्या पाटणे फाटा येथील संवाद मेळाव्यात व्यक्त करण्यात आला.
काँग्रेसचे गोपाळराव पाटील, आप्पी पाटील, विद्याधर गुरबे, किसन कुराडे, सोमगोंडा आरबोळे यांच्यापैकी कुणालाही उमेदवारी मिळाली तरी त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने थांबण्याचा निर्णय या मेळाव्यात घेण्यात आला. अध्यक्षस्थानी तालुका काँग्रेस अध्यक्ष संभाजीराव देसाई शिरोलीकर हे होते. गोपाळराव पाटील पुढे म्हणाले, निस्वार्थी कार्यकर्त्यांच्या जीवावर माझे राजकारण असून सातत्याने आमची सर्वत्र गळचेपी झाली आहे. काँग्रेसमधील पोकळी आम्ही भरून काढली आहे. सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमचे काम सुरू आहे. मग ती पदयात्रा असो, संविधान बचाव असो की लोकसभेची निवडणूक असो, आमच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवरच चंदगड विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत मताधिक्य मिळाले. त्यामुळे काँग्रेसच्या उमेदवारीसाठी आम्ही आग्रही आहोत. काँग्रेसला उमेदवारी मिळाली नाही तर वेगळा विचार करावा लागेल, असं गोपाळराव पाटील म्हणाले. यावेळी अंजनाताई रेडेकर, विलास पाटील, सोमगोंडा आरबोळे, मल्लिकार्जुन मुगेरी, अजिंक्य चव्हाण, जे बी पाटील, विलास पाटील, विक्रम चव्हाण, विष्णू गावडे, बाबूराव गुरबे, दिग्विजय कुराडे, अशोक तरडेकर, शामराव मुरकुटे, एम जे पाटील, शंकर आंबेवाडकर, शंकर ओऊळकर, विष्णू आडाव, शिवाजी तुप्पारे, गोपाळ गावडे, संदीप नांदवडेकर, गोविंदा पाटील, बसवंत अडकुरकर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.